Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्याच्या काळातील शिक्षण व्यवस्था, जातीयता, विषमता आणि विकासाच्या नावाने रंगवलेले चित्र समाजाच्या हिताचे नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांची पोरं सत्तेत येत नाही तोपर्यंत पिळवणूक थांबणार नाही. साहित्यातून समाजमन घडवण्यासाठी लेखणीची तलवार संघर्षासाठी सज्ज ठेवली पाहिजे, असे प्रतिपादन भीमथडी मराठी साहित्य संमेलनामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी मनोगत व्यक्त केलं आहे. राज्यस्तरीय चौथी भीमथडी मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन महादेव जानकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध कवी मभा चव्हाण होते. अखिल भारतीय मराठी साहित्य संशोधन परिषद आणि भीमथडी मराठी साहित्य प्रतिष्ठान यांच्या वतीने राज्यस्तरीय चौथे भीमथडी मराठी साहित्य संमेलनाचे 14 आणि 15 रोजी 2 दिवसीय आयोजन करण्यात आले होते. स्वागत अध्यक्षपदी प्रमोद ढमाले, निमंत्रक सुयश देशमुख हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार संभाजीराव कुंजीर, दशरथ यादव, सागर फडके, भाऊसाहेब फडके, संजय सोनवणे, कैलास शेलार, दत्तात्रय डाडर, बदाम माकर इतर मान्यवर उपस्थित होते. भीमथडी मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात श्री बोरमलनाथ महाराजांना भीमेच्या पाण्याचा जलाभिषेक आणि ग्रंथदिंडी काढून करण्यात आली. ग्रंथदिंडीत कवी लेखकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. उद्घाटन समारंभ, पुरस्कार वितरण, कथाकथन, नाट्यप्रयोग, परिसंवाद, कलारंग आणि सांस्कृतिक कार्यक्रम, कवी संमेलन आणि समारोप असे भरगच्च कार्यक्रमाने साहित्य संमेलन 2 दिवसीय रंगतदार झाले. महादेव जानकर म्हणाले, सध्याची सामाजिक परिस्थिती भयावह असून जनता संभ्रमित आहे. नीतितत्वाची चाड राहिली नाही. भीमथडी मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने कवी, लेखक, साहित्यिक यांना एक चांगलं विचारपीठ निर्माण झालं. भीमथडीच्या मातीतून प्रेरणा घेऊन दिल्लीच्या तख्ताला धडक दिली. हा प्रेरणा देणारा इतिहास पुन्हा एकदा घडवावा लागेल. 5 एकर क्षेत्रावर जागतिक दर्जाचे मराठी साहित्य भवन उभारण्यासाठी मी साहित्य परिषदेच्या सोबत आहे. साहित्यिकांना न्याय देण्यासाठी सरकारी दरबारी प्रयत्न करीन. तसेच यावेळी भीमथडी मराठी साहित्य संमेलनास 1 लाख रुपये निधी देण्याचे कबूल केले. संमेलनाध्यक्ष मभा चव्हाण म्हणाले, सत्याची कास धरत नवीन लेखकांनी लेखन करायला हवे. विज्ञानाच्या कसोटीवर निर्माण झालेले साहित्य जिवंत राहते. राज्याच्या अनेक भागातून साहित्यिक भीमथडी साहित्य संमेलनामध्ये सहभागी झाले होते. अशा संमेलनांना शासनाने आर्थिक मदत करण्याची गरज आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी पवार यांनी केले. आभार दीपक पवार यांनी मानले.
दाडर सर आणि ज्यांनी हे मुख्य संयोजन करून हे साहित्य संमेलन गेली 4 वर्ष अहोरात्र मेहनतीने करतात ते दशरथ राऊतजी, ज्येष्ठ साहित्यिक, संजय सोनवणे अध्यक्ष भीमथडी मराठी साहित्य प्रतिष्ठान, दीपकजी पवार उपाध्यक्ष भीमथडी मराठी साहित्य परिषद प्रतिष्ठान, पद्माकर देशमुख, सुशांत जगताप, डॉक्टर अशोकराव जाधव, रवींद्र खोरकर, आनंदा बारवकर, अरविंद जगताप, रामभाऊ नातू, कैलास शेलार, राहुल यादव, बाळासाहेब मुळीक, राजाभाऊ जगताप आणि सौरष्मा जाधव आणि सर्व जमलेल्या माझ्या बंधू भगिनीनो, मित्रांनो, त्यांच्या आधारावर चालला आणि त्यांचाच माणूस पळून गेला. ठीक आहे, पवार साहेबांचं आमचं राजकीय जमत नसाल, पण त्या माणसानंच पक्ष काढला होता ना शरद पवार. त्यांच्या घरात देखील तुम्ही वाढाव केली. हे नीतीला मान्य होत नसतं. एक दिवस आमच्यासारख्याचा बी सत्तेत वाटा वागवू शकतो आणि त्यावेळेस त्यांचा फोडून डासळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून साहित्यकाला माझी विनंती आहे, आपण मंडळी साहित्य असं लिहा की या देशाचं राजकारण बदललं पाहिजे, या राज्याचं राजकारण बदललं पाहिजे आणि ते गरिबाच्या हिताचं झालं पाहिजे. ज्ञानेश्वरानं काय केलं? उपेक्षितांची बाजू मांडली होती म्हणून ज्ञानेश्वराचा इतिहास लिहिला. संत तुकारामाला देखील काय बायकोनं, आईनं, वडिलांनी देखील हे केलं, पण त्याचा इतिहास लागला. I am not minister, we are the history maker. History maker बनणारा मोठा असतो, मिनिस्टर फार मोठा नसतो, हे लक्षात ठेवा साहित्यकार. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुमच्या साहित्यातून असा जोश तयार होऊ द्या की सन्मान आणि भागीदारी आमची मिळाली पाहिजे. काय या देशाची अवस्था? सुप्रीम कोर्ट आमचा आहे का? इलेक्शन कमिशनर आमचा आहे का? राज्यात कोण कुणाचं आहे, कोण कुणाचं नाही हे कळत नाही. खरं काम करणाऱ्या दशरथ यादवासारख्या माणसाला न्याय नाही मिळणार, त्यांची चापलूसी करणाऱ्या माणसाला न्याय मिळणार आहे. म्हणून माझ्या परीनं, माझी बहीण आहे, आता आमदार साहेबांनी सांगितली माझी बहीण आहे, पण तिच्या हातात काय आहे बिचारीच्या? चालवणारा वेगळाच. हे जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत तुमचं भलं होणार नाही. Who is the change maker? कोण रिमोट कंट्रोल कोण असतो? त्या पक्षाचा नेता असतो, त्या पक्षाची विचारधारा असते. आमच्या पक्षाची विचारधारा सक्सेस का होत नाही? दादर का मकरनी भाषण आता चांगलं केलं. अरे बाबा, आम्ही बोंबलतोय 40 वर्ष झालं, शाहू फुले आंबेडकरांचा वारसा करतो आणि इलेक्शनच्या वेळेस आमच्या विरोधात निकाल का लागतो? का लागतो? आम्ही निडॉलच बनवलं, डावी आघाडी बनवली, बाबा आडा वगैरे साऱ्या लोकांशी बसलो. माझा फक्त एक आमदार निवडून आला आणि शेकापचा एक आला आणि समाजवादीचे 2 आले, बाकी पंडे. का? आम्ही तात्पुरता उपाय विचार करतो, तात्पुरता. तुमचं मत कुठं जातं? माझा सवाल आहे तुम्हाला मताचा.
आमचं चुकत असेल तर आम्हाला तुम्ही जोडलं पाहिजे का मी नाही म्हणता. तसं जाऊन आणि ह्या मतदारसंघाचं माझ्या उपकार आहेत चव्हाण साहेब. मी खासदार केला उभा राहिलो. ॲक्च्युली मी ह्या तालुक्याचा खासदार होता, मला मतदान दिलं. मी पक्ष काढला, मी पक्षातून एका आमदाराला जन्म दिला दौंडच्या लोकांनी. आणि महाराष्ट्रात मी मंत्री झाल्यानंतर सर्वात जास्त फंड कुठल्या तालुक्याला दिला असेल त्या तालुक्याचं नाव दौंड आहे. दौंड सर्वात जास्त फंड माझ्या फंडातून मंत्रिपदाला दिला आहे. तुमचा उपकार मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, राजकीय क्रांती झाली पाहिजे. राजकीय क्रांती कधी होती? थिंक टँक, मनी टँक आणि plan tank. Think tank Chavan Saheb, money tank आम्हाला उभा करावा लागत आणि प्लॅन टँक झाल्यानंतर आमचा विकास होणार. बुद्धिजीवी आमच्यातले झाले पाहिजे. आमच्यातले बुद्धी, आम्ही बुद्धिजीवी कसा असतो? टेम्पररी असतोय यादव साहेब. आम्ही
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.